नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून जे नको होतं नेमकं तेच घडत आहेत. ठाकरेंनी गळाला लावलाय सर्वात मोठा मासा, भाजपात झालाय सर्वात मोठं बंड. बड्या नेत्यांनी दिलाय उद्धव ठाकरे यांना पाठिंबा. उद्धव बाळासाहेब ठाकरे ठरले सर्वश्रेष्ठ, भाजपमध्ये सर्वात मोठी फूट. भाजपच्या या बड्या नेत्यांनी दिलाय आपल्या सर्व पदाचा राजीनामा व करणार महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एका पक्षाची स्थापना. महाराष्ट्रामध्ये होतंय आणखी एक नव्या पक्षाची सुरुवात. भाजपच्या गोट्यात नेमकं काय चाललंय, चला तर सविस्तर बातमी जाणून घेऊया. मित्रांनो, एकनाथ शिंदे व अजित पवारांना सोबत घेत भाजपने महाराष्ट्रामध्ये आपले वर्चस्व कायम ठेवले खरे, मात्र याच भाजपला आता उलटी गिनती सुरू झाली आहे. भाजपातील तीन बडा नेता यशवंत सिंह यांनी आपल्या सर्व पदाचा राजीनामा देत भाजपवर आगपाखड केली आहे. यशवंत सिंह हे पुढे बोलताना म्हणाले की भाजपा ही पहिल्यासारखी पक्ष राहिला नाही. भाजपाने आपल्या ईडी सीबीआयच्या बळावर जे उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली हे मला अजिबात पटलं नाही. राजकारण करावं परंतु इतक्या खालच्या पातळीवर जाऊन केलं हे मला अजिबात आवडलं नाही. या भाजपला नेमकं काय सिद्ध करायचंय होतं हे अजूनपर्यंत हे भाजपला सुद्धा कळलं नाही, असं म्हणत यशवंत सिंह यांनी आपल्या नवीन पक्षाची स्थापना केली आणि यापुढे मी माझ्या नवीन पक्षाच्या सर्व नेत्यांच्या सर्व मंडळींचा पाठिंबा हा उद्धव ठाकरे यांना देणार आहेत, अशी ही मोठी घोषणा केली. यावेळी यशवंत सिंह यांनी केली. हा जुन्या काळातील भाजपा होती त्यावेळीच अटल बिहारी वाजपेयी होते, ज्यावेळेस लालकृष्ण अडवाणी होते त्या काळातील भाजपा ही खरी भाजपा होती. आता मात्र ही भाजपा आता राहिली नाही, असं म्हणत यशवंत सिंह यांनी भाजपाला खडेबोल सुनावला आहे. ज्या ठाकरेंच्या जीवावर भाजपा महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता कायम ठेवू शकली, ज्या ठाकरेंच्या नावामुळे भाजपा मोठी झाली, त्या ठाकरेसोबतच भाजपाने असे वागायला नको होते, असं देखील बोलताना यशवंत सिंह यांनी भाजपाला खडेबोल सुनावला आहे. तुम्ही उपकार विसरलात पण मी विसरणार नाही. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे माझ्यावर खूप उपकार होते, त्या उपकाराची परतफेड मी करणार आहेत. मी माझ्या पक्षासह माझ्या नेत्यांनी मंडळीसह खंबीरपणे उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभे राहणार आहेत व त्यांना मी मदत करणार आहे, असं म्हणत यशवंत सिंह यांनी भाजपातील सर्व पदाचा राजीनामा या ठिकाणी दिला आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.